कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. श्री निवृत्तीनाथ हरिपाठ अभंग चार ते सहा. अभंग चार. एका विन दुजे नाही पै सृष्टी, हे ध्यान किरीटी दिदले हरी. नित्या श्रीहरी जनी पै भरला, द्वैताचा अबोला तया घरी. हरिविन देवो नाही नाही जनी, अखंड पर्वणी हरी जपता. निवृत्ती साचार हरी नाम पाठ, नित्यता वैकुंठ हरिपाठ. अर्थ, एका हरी वाचून या सृष्टीत दुसरे काही नाही. सर्व घटामध्ये जीवात हरी नांदत आहे, असे ज्ञान श्रीकृष्णाने अर्जुनास दिले. निरंतर श्रीहरी या सर्व जीवमात्रात भरलेला आहे. द्वैत भावच उरलेला नाही. सृष्टीत हरी वाचून दुसरा देव नाही. हरिनाम जपाने आनंदाची अखंड पर्वणी साधते. श्री निवृत्तीनाथ म्हणतात, मी सतत हरिनाम पाठ जपतो, त्या योगे मला वैकुंठ प्राप्त होतो. अभंग पाच. जपता कुंटिनी उतरे विमान, नाम नारायण आले मुखा. नारायण नाम तारक आमा, नेनो पै महिमा अन्य तत्व. तारिले पतित नारायण नामे, उदरिले प्रेमे हरिभक्त. निवृत्ती उच्चार नारायण नाम, दिनी निशी प्रेम हरी हरी. अर्थ, कुंटिनी म्हणजेच वेश्या. पिंगला वेश्येने मुखाने हरिनामाचा जप केल्यामुळे तिच्यासाठी वैकुंठाहून विमान आले.
तिचा उद्धार झाला. आम्हास नारायण नाम तारणारे आहे. या हरितत्वाशिवाय दुसऱ्या तत्वाची थोरवी आम्ही जाणत नाही. नारायण नामाने पतिताचा उद्धार झाला आहे. हरिभजन करणारे प्रेमळ भक्त उद्धरून गेले आहेत. निवृत्तीनाथ म्हणतात, मी अहोरात्र या नारायण नामाचा उच्चार प्रेमाने करीत असतो. अभंग सहा. एक तत्व हरी असे पै सर्वत्र, ऐसे सर्व शास्त्र बोली एले. हरी नामे उद्धरे हरी नामे उद्धरे, वेगी हरी त्वरे उच्चारी जो. जपता पै नाम यम काळ कापे, हरिहर सोपे जपी जेसू. निवृत्ती मने हरी नाम पाठ जपा, जन्मांतर खेपा अंतरती. अर्थ, हरी हे एकच तत्व सर्वत्र भरलेले आहे असे सर्व शास्त्रे सांगतात. हरी नामे उद्धरे म्हणजेच सद्गुरूकडून जे नाम मिळाले त्याचा जप केल्याने उद्धार होतो. म्हणून त्वरेने आणि वेगाने हरिनामाचा उच्चार करावा असे मी पुन्हा पुन्हा सांगतो. हरिनाम स्मरण केले असता प्रत्यक्ष यमकाळही थरथर कापतो. म्हणून हरिहरी या सोप्या नामाचा जप करा. या नाम मंत्राचा जप केल्याने जन्ममरणाच्या खेपा घालाव्या लागणार नाही असे निवृत्तीनाथ म्हणतात. जय गुरु.